भारतीय जनता पार्टीच्या वतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर कार्यालय येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतमातेच्या प्रतिमेस पूजन भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ता सौ लीलाबाई शिंदे यांनी नागुबाई लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहणास प्रमुख पाहुणे म्हणून शहरातील विविध कला क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच प्रथमेश काळे राष्ट्रीय कबड्डी खेळाडू, पै श्रीमंत भोसले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा निवड, सेजल वरुण वरदाई राष्ट्रीय योगा खेळाडू, अविनाश मिलिंद आगरे, आर्यन संतोष कित्तुरे, मनोज राघव शेट्टी अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष पै अमृतामामा भोसले, सरचिटणीस राजेश रजपुते, महिला अध्यक्षा सौ अश्विनी कडबुगे, युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, संघा नियोजन समिती अध्यक्ष अनिल डाळ्या, अशोक स्वामी, सतीश पंडित, प्रमोद पाटील, उमाकांत दाभोळे, महेश पाटील, ऋषभ जैन, प्रतिम मळगे, ॲडव्होकेट भरत जोशी, ज्येष्ठ नेते पांडुरंग म्हातुकडे, दीपक राशीनकर, प्रशांत शालगर, म्हाळसाकांत कवडे, अरुण कुंभार, दीपक कडोलकर, प्रवीण पाटील, हेमंत वरुटे, मनोज तराळ, आशिष खंडेवाल, जयदीप पाटील, अरविंद चौगले, सौ नीता भोसले, सौ माधवी मुंडे, शबाना शहा, सौ अमित मिंजरे, सौ संगीता घोरपडे, सौ छाया तोडकर, सौ योगिता दाभोळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.